शिवसेना महानगर प्रमुख प्रविण उर्फ बंटी तिदमे यांची पत्रकार परिषद. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक चोवीसचे नगरसेवक प्रविण उर्फ बंटी तिदमे यांनी पत्रकार परिषद घेत आपण कोणताही राजीनामा देणार नसल्याचं स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी स्वतः चर्चा करून सर्व गैरसोय दूर केल्याचं तिदमे यांनी सांगितलंय. उपमहापौर पदाच्या निवडीवरून नाराजगीच्या चर्चा सुरू असताना मी नाराज होऊन not reachable झालो नव्हतो. उमेदवारी न मिळाल्यानं कार्यकर्ते आणि समर्थक भावनिक झाले होते. त्यांच्या भावना लक्षात घेऊन काही काळ संपर्कात नव्हतो, असं स्पष्टीकरण तिदमे यांनी दिलंय. तिदमे यांच्याशी संपर्क न झाल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्यासह वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. बंटीवर कोणताही अन्याय होणार नाही, असा स्पष्ट शब्दात संदेश एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं तिदमे यांनी सांगितलंय. रविवारी आणि सोमवारी एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह वरिष्ठ नेत्यांशी चर्चा झाली. मंगळवारी मुंबईत सर्व नगरसेवकांची बैठक होणार असून तेथे आपली बाजू मांडणार असल्याचं तिदमे यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे यांच्या आदेशाचा आणि जनभावनेचा आदर करत आपण महानगर प्रमुख पदाचा तसेच नगरसेवक पदाचा राजीनामा देणार नसल्याने नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ताकदही नव्हती की तुम्हाला उपमहापौर होती, तुम्हाला सत्तेत घेता की नाही इथपासून तुमची फरफट होती. शिंदे साहेबांनी त्यांच्या पातळीवरती हे सगळं घडून आणलं आणि त्यानंतर हे नाराजी नाट्य म्हणजे नंतर पक्षाला त्यांनी उपमहापौर पद दिलं तुमच्याकडे आणि त्यात तुमच्या स्थानिक लेवलवरची गटबाजी, त्यामुळे शिंदे शिवसेनेचं खच्चीकरण नाशिकमध्ये होतंय अशी चर्चा सामान्य शिवसैनिकांची आहे.
हे बघा, आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की ठीक आहे, काही सीट्स काही कारणामुळे इथे कमी आले असतील, हा सगळा निकाल असतो तो आपल्याला मान्य करावा लागतो, परंतु आम्हाला आमच्या साहेबांना विश्वास होता की साहेब उपमहापौर हा शिवसेनेचाच बसवणार आहे, त्यामुळे आम्ही सगळी जी काही इच्छुक लोक होती ते साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे झेडपीचे इलेक्शन असल्यामुळे साहेब देखील प्रचारात होते, त्यामुळे पुरेसा वेळ साहेबांना देऊ शकलो, आम्हाला देऊ शकले नाही साहेब त्यावेळेमध्ये.
तुमच्यासह किती नगरसेवकांची इच्छा होती की बंटी तिदमे हे उपमहापौर?
नाही, निश्चितपणे आम्ही सगळेच नगरसेवक बंटी भाऊंच्या सोबत होतो, कारण तुम्ही बघताय आपण सगळे साक्षीदार आहोत, साहेबांच्या सोबत पहिल्यापासून काम करणारे बंटी भाऊ होते आणि त्यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक त्यांच्यासोबत आज काम करतोय, त्यामुळे निश्चितपणे आमची इच्छा होती की बंटी भाऊंना न्याय मिळायला हवा होता.
तुमच्या
पण मग बाकी मग ते फक्त दोघंच एका बाजूला आहेत का? गटनेते आणि उपमहापौर सगळे एका
नाही, एका बाजूला एका बाजूला कुठे आज पण हे जे काही पत्रकार परिषदचं जे हे जे चालू आम्ही इथे बसलोय हे काय आम्हाला रीतसर आमंत्रण किंवा तुम्ही या असं काय बंटी भाऊंनी सांगितलेलं नाहीये, आम्ही स्वतःहून त्यांच्यासोबत आलेलो आहोत, कारण आम्हाला पण वाटत होतं की बंटी भाऊंना न्याय मिळायला हवा.
नाही नाही तुम्ही आता म्हटले की सर्वांची इच्छा होती, सर्व नगरसेवक.
सगळे.
नगरसेवकांची इच्छा होती बंटी भाऊ उपमहापौर व्हावं.
हे बघा, आता जो साहेबांनी नाही
मग या सर्व नगरसेवकांच्या इच्छेच्या विरोधात अं, विलास शिंदे उपमहापौर झाले.
आणि अजिबात असं म्हणणार नाही, कारण साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी शेवटचा आदेश आहे, कारण शिवसेना पक्ष आदेशावर चालतो. साहेबांनी जो काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला यापुढे देखील अशी खात्री आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने या सगळ्याचा विचार साहेब करतील.
म्हणजे साहेबांचा आदेश तुमच्या मनाच्या विरुद्ध होता.
नाही, असं म्हणता येणार नाही.
नाही, पण तुमचा तोच झाला ना की आमची मनात इच्छा ही होती पण आदेश आला.
नाही, हे बघा, इच्छुक आज कोणी पण राहू शकतं भाऊ, मी असेल, बंटी भाऊ असतील. आणि एक साधी गोष्ट आहे की इच्छुक असल्यावर जे पद मिळालं नाही त्यावेळेस ती नाराजगी स्वाभाविक असते, परंतु आज आम्ही साहेबांचा आदेश स्वीकारून उपमहापौर आमच्या पक्षाचा आहे याचा आम्हाला आनंदच आहे.
साहेबांनी काय क्रायटेरिया बघून उपमहापौर किंवा गटनेते पद दिले? कारण की ते एक एक नगरसेवक निवडून आले. साहेबांनी तो निर्णय घेताना कसा निर्णय घेतला?
हे बघा, आज मी माझ्या दृष्टीने असं म्हणेल की आज माझ्यापेक्षा अनुभवाने, स्वाभिमानाने आणि निश्चित कार्यक्षेत्रात साहेब मोठे आहेत, त्यामुळे साहेबांनी कुठला निर्णय, कुठला विचार करून हा निर्णय घेतलाय हे मी सांगू शकत नाही, पण साहेबांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला आज मान्य आहे.
नाही, तुम्ही तुम्ही
मगाशी तुम्ही
तुम्ही असं
जे
असं म्हणाला.
म्हणाला.
मॅडम, तुमच्या तुमचं
म्हणतायत ना, एकच मिनिट, एक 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 तु- तुम्ही जे म्हणतायत ना की अं, आम्ही सिनियर आहोत, आम्ही साहेबांबरोबर आधी आलो, असं असताना तुम्हाला न देता इतरांना ही पद दिलेली आहे, त्यामुळे मग साहेबांनी काहीतरी विचार केला असेल म्हणून तुम्हाला ती पद दिली नाही, त्यांना दिली, असं काहीतरी असेल तरी देखील तुम्ही नाराज आहात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही साहेबांच्या निर्णयाच्या विरोधात आहात.
अजिबात नाही. मी मग मी मगाशी पण म्हटलं की साहेबांनी जो उपमहापौर दिलेला आहे विलासजी शिंदे, आम्ही निश्चित त्या साहेबांच्या निर्णयाचा आम्ही आदरच करतोय. फक्त आम्हाला अपेक्षित आहे की साहेब येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये पण सगळ्या नगरसेवकांचा विचार करतील. कारण बघा, आमचं एकच म्हणणं होतं की जी काही पाच वर्ष पुढचे आहे त्या पाचही वर्षामध्ये जर एक एक वर्ष पूर्ण संपूर्ण नगरसेवकांना मिळालं, एक एक सव्वा सव्वा वर्षाचा उपमहापौराचा कालावधी केला, गटनेत्याचा कालावधी केला, तर संपूर्ण नगरसेवकांना न्याय मिळतो. ह्या पद्धतीने साहेब आमच्याशी उद्या बोलणार आहे आणि त्या पद्धतीने पुढची आम्ही निश्चित साहेबांकडनं आम्हाला अपेक्षा आहे आणि खात्री पण आहे की साहेब प्रत्येक नगरसेवकाला न्याय निश्चितच देतील.
पण तुम्ही साहेबांना विचारलं का आम्ही सिनियर आहोत पक्षामध्ये, तरी देखील ते उशीर आले त्यांना पद दिली, आम्ही कुठे कमी पडलो आहोत याबाबत तुम्ही विचारलं का?
नाही, निश्चितपणे साहेबांना विचारणा करणं इतपत आम्ही इतके मोठे नाही किंवा आमची ती जबाबदारी पण नाही. निश्चित आम्ही विचारणा साहेबांनी यापुढे पण करणार नाही.
सव्वा सव्वा वर्षाचा जो फॉर्म्युला सांगितला तो निश्चित झालाय का?
उद्या तुम्ही
नाही, आता उद्या आम्ही त्या विषयावर साहेबांशी चर्चा करणार आहोत. हे आमचं म्हणणं झालं, हे आमच्या सगळ्यांचं, हा आमच्याकडनं असं प्रस्ताव दिला जाणार आहे की साहेब सगळ्या नगरसेवकांना न्याय मिळण्यासाठी आपण अशा पद्धतीने विचार केला तर बरं होईल, असं आम्ही प्रस्ताव उद्या साहेबांना आमच्या वतीने देणार आहे.
तुमच्याकडनं असा प्रस्ताव दिला जाणार, परत तुमच्या सव्वा सव्वा वर्षावर भांडण होणार नाही याची काय गॅरंटी?
आता साहेबांनी मी मगाशी पण म्हटलं, हे बघा, मी मगाशी पण म्हटलं की साहेबांनी आम्हाला उद्या सांगितलं की बाबा हर्षदा तुम्हाला काही पद मिळू शकत नाहीये, तुम्ही काम करा, तर निश्चितपणाने हा साहेबांचा आदेश म्हणून आम्ही काम करू, पण तो साहेबांचा आदेश असायला हवा.
तुमच्याकडे पंचवीस नगरसेवक.
तुम्हाला पद मिळावं असं तुम्हाला का वाटतं? कुठल्या आधारावर तुम्हाला पद दिलं पाहिजे शिवसेनेमध्ये? काय आपलं मूल्यमापन आहे.
अं, हे बघा, जेव्हा साहेबांनी हा सगळा उठाव केला त्यावेळेस निश्चितपणे आम्ही साहेबांच्या सोबत होतो आणि मला असं वाटतं की संपूर्ण नाशिक शहरामध्ये दोन शिवसेनेचे संपूर्ण पॅनल निवडून आलेले आहेत. त्यात माझा देखील प्रभाग आहे की आम्ही संपूर्ण चारही सीट शिवसेनेचे निवडून आलेलो आहोत. निश्चितपणाने साहेबांनी जो काही आम्हाला विकास निधी दिलाय त्या माध्यमातून चारही सीट निवडून यायला आम्हाला यश मिळालेलं आहे. त्यामुळे साहेबांनी हा विचार करावा आणि दुसरी टर्म आहे आणि राहिला अनुभवाची गोष्ट, तर मला असं वाटतं की जोपर्यंत कुठली जबाबदारी येत नाही तोपर्यंत अनुभव येत नाही, त्यामुळे साहेब निश्चित ह्या गोष्टीचा विचार करतील.
मात्र निधी पक्षाचा आहे, कामं पक्षाच्या माध्यमातून झालेले आहे. व्यक्तिगत जसं त्यांनी प्रश्न विचारला की व्यक्तिगत मूल्यमापन पक्षासाठी योगदान असं काय की ज्यातून तुम्ही पदावर दावा करू शकता?
युवासेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून उत्तर महाराष्ट्रभर मला जबाबदारी दिली होती साहेबांनी काम करण्याची आणि त्या अनुषंगाने आपण पक्षाची बरीच संघटना बांधलेली आहे. त्याचा सगळा लेखा आढावा डॉक्टर श्रीकांत शिंदेकडे आम्ही नेहमी देतच असतो. तर त्या सगळ्या माध्यमातून आणि नाशिक महानगरपालिकेत आता ही दुसरी टर्म असल्यामुळे निश्चितपणे या सगळ्याचा विचार व्हायला हवा. आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी प्लस संघटनात्मक काम केलेलं आहे, त्यामुळे मला अशी अपेक्षा होती की या सगळ्याचा विचार व्हायला हवा.
मगाशी तुम्ही उपमहापौरांनी
आहे. आम्ही तेच त्यांना सांगितलं की आतापर्यंत आपली अशी पद्धत आहे का गटनेता कोणाला करायचं हा पक्षाचा आदेश आहे. आपण जे काही इच्छुक असेल त्यांचे नावं पहिले मागवले पाहिजे होते. ते नावं न मागवता तो प्रकार झाल्यामुळे थोडीशी नगरसेवकांमध्ये नाराजी झाली. तर मी एक महानगर प्रमुख असल्यामुळे मी स्वतः माननीय संजय मोरेजी साहेब आहेत आमचे सचिव, त्यांच्याकडे जाऊन मी मागणी केली की साहेब याच्या पुढे जे काही पद द्याल तर निश्चित ते खालून ते सगळे नावं मागवा, ते नावं मागवून त्यानंतर पक्षप्रमुखांकडून आपण आदेश घ्या, कारण यामुळे पक्षामध्ये संभ्रम तयार होत आहे. तर त्या दृष्टीने पक्षप्रमुखांनी पण तसं सांगितलेलं आहे की तो निर्णय जो याच्या पुढे जो होईल तो खालून नावं मागवून जे काही इच्छुक असतील त्या इच्छुकांचा सर्व हे करून त्यानंतर पक्षप्रमुख त्याच्यावर निर्णय देतील व सचिव त्याप्रमाणे गटनेत्यांना पत्र देतील, असा निर्णय झाला आहे.
पत्राचा संभ्रम पत्राचा संभ्रम निर्माण झालेला आहे.
त्या दिवशी असं सांगितलं गेलं होतं, त्या दिवशी असं सांगितलं, त्याच्यानंतर सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन पण केलं.
पत्र खोटं आहे.
असा काही घटनाक्रम घडला होता?
नाही, त्या दिवशी नेमकं मी ठाण्यामध्ये साहेबांकडेच गेलो होतो. एक वैयक्तिक एक हॉस्पिटलचा इश्यू होता, त्या संदर्भात साहेबांना मी भेटायला गेलो होतो मदतीसाठी, एका वैद्यकीय एक पेशंटसाठी. तर त्या दिवशी मी मिटिंगला मी नव्हतो, माझं बोलणं सुद्धा यांच्याशी झालं होतं. त्या दिवशी विलास सिद्धेंच्या सुद्धा घरी दावा होतो, ते पण त्या मिटिंगला नव्हते. व त्या मिटिंगमध्ये जे काही नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या अशा भावना होत्या की फक्त गटनेता कोण करायचा हे सगळ्यांनी मिळून ठरवा, ते नावं तुम्ही वरती पाठवा व त्यानंतर जी काही पक्षाची आपली पद्धत आहे तिचा वापर झाला पाहिजे, सगळ्यांची मागणी होती. त्यामुळेच हा थोडासा जो काही हे झालेला आहे, पण निश्चित पक्षप्रमुखांनी उद्या ती बैठक घेऊन तो सुद्धा त्याच्यावर सगळा मार्ग निघणार आहे असं मला वाटतं.
नाही, याच्यामध्ये पक्षाचे
म्हणजे गटनेते पदही याच पद्धतीने निवडले गेले असं म्हणायचं.
शंभर टक्के सर्व नगरसेवकांच्या ज्या काही भावना आहेत मी महानगर प्रमुख म्हणून त्या साहेबांपर्यंत पोहोचवल्या आहेत आणि साहेबांनी उद्या त्यासाठीच बैठक आयोजित केली व सर्व नगरसेवकांना तिथे वन टू वन बोलून ज्या काही भावना आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावर निर्णय याच्या पुढे निश्चित होईल असं मला वाटतं.
गृहीत न धरता विश्वास.
काय होणार?
या संदर्भात उद्या पक्षप्रमुखांशी आम्ही सविस्तर बोलणार आहोत व त्यांना या संदर्भात आम्ही सगळा लेखी अहवाल किंवा जे काही तोंडी बाकी नगरसेवकांना सांगायचे ते निश्चित आम्ही सांगणार आहोत.
पक्षातील मग गटबाजी वगैरे सगळं दूर झालं का? सगळे सोबत काम करणार का उपमहापौर?
शंभर टक्के सर्वजण बरोबर काम करणार. सर्व शिवसेना जी आहे ती सर्व एकत्र व सर्व नगरसेवकांच्या ज्या काही भावना आहेत त्या उद्या पक्षप्रमुखांना भेटल्यानंतर निश्चित सर्वजण शिवसैनिक म्हणून व शिवसेनेचा आदेश जो आहे त्याप्रमाणेच आम्ही आतापर्यंत काम करतो, यापुढे करत राहू.
तुमच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये गटनेते असतील.
ते आरोप करण्यात आले होते, ती काय खतखत होती?
काय कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांच्या वैचारिक ज्या भावना आहेत त्या त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
नाही नाही तुमची पोस्ट होती.
पण नाही, माझ्या पोस्टमध्ये तर मी तेच सांगितलं, माझी नाराजी शंभर टक्के त्या दिवशी होती, पण ती पक्षप्रमुखांनी दूर केली, त्यामुळे कुठली नाराजी आता माझी राहिलेली नाही.
त्यांनी लोकसभेला विधानसभेला गद्दारीच्या घोषणा केल्या एकनाथ शिंदेच्या संदर्भात, त्यांनाच आता उपमहापौर पदावर संधी दिली, गटनेते पदावर संधी दिली.
त्या संदर्भात पक्षाने जो काही निर्णय घेतलाय त्यामुळे त्या निर्णयावर मी बोलणं यथोचित होणार नाही.
संपली.
वाद नाही.
किती नगरसेवक आहे तुमच्या बरोबर?
हे बघा, सर्वच नगरसेवक आमच्या बरोबर आहेत असं म्हणता येणार नाही, कारण शिवसैनिक आम्ही आहोत तर सर्व नगरसेवक आमच्या बरोबर आहेत आणि इथं कुठल्याही कोणाला मी काही आमंत्रण दिलेलं नाही. हे सर्वजण स्वतःच्या भावनेने इथे उपस्थित झाले आहेत. अजूनही भरपूरशा नगरसेवकांना यायचं होतं, पण मी असं कोणालाही म्हटलं नाही की तुम्ही या, कारण हा व्यक्तिगत मी जो काही सांगितलं होतं त्या संदर्भात ही बैठक पत्रकार परिषद आपण आयोजित केली होती.
नगरसेवकांव्यतिरिक्त आपल्या कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांचा आपल्या संपूर्ण प्रकाराला पाठिंबा आहे? मग हेमंत गोडसे असो, विजय करंजकर असो,
तुम्ही बोलणार का?
पूर्ण
राम रेपाळे असो, दादाजी भुसे असो, किती लोकांना आपल्याला संपूर्ण प्रकाराला
या पूर्ण प्रक्रियेमध्ये उद्या मान्य दादाजी भुसे साहेब असतील, मान्य सुहासांना कांदे असतील, मान्य हेमंतप्पा गोडसे असतील, विजयप्पा करंजकर असतील किंवा पक्षाचे जे सचिव आहेत रामजी नेपाळे साहेब, ते सुद्धा उद्या या बैठकीला उपस्थित राहणार. व या सगळ्यांना आम्ही आवाहन केलंय की आपण सगळ्यांनी यावं, सर्व नगरसेवकांच्या ज्या काय भावना आहे हे आपण जाणून घ्यावं. त्या दृष्टीने उद्या सात वाजता ती बैठक आयोजित केली.
ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तुम्ही सगळे एकत्र होते पूर्वी, त्यावेळेला ज्या पद्धतीची परिस्थिती सुधरेल उद्याच्या बैठकीनंतर असं वाटतंय का?
शंभर टक्के जी काही गटबाजी दिसते आहे इथं दिसतीच आहे, हे बघा ही समोर आहे, पण निश्चित पक्षप्रमुख उद्या सगळ्यांचे कान टोचतील व त्यावर उद्या निर्णय होईल. यापुढे कुठली गटबाजी तुम्हाला दिसणार.
बाबांनी एक उल्लेख केला, पत्र आलं नाही.
कोणत्याही प्रकारचं पत्र आलं नव्हतं त्या मीटिंगमध्ये. त्या मीटिंगमध्ये वरून आदेश आला असं सांगितलं गेलं आणि कोणत्याही प्रकारचं पत्र नव्हतं, त्यामुळेच हा सर्व संभ्रम पसरलेला होता. आणि तो साहेब उद्या दूर करतील सर्वांचा संभ्रम आणि कुठलीही गटबाजी राहणार नाही.
हे घ्या.
तुम्ही त्या बैठकीला होते का उपस्थित?
हो, मी बोलतो ना.
मग त्यावेळेस तुम्हाला पत्र दाखवण्यात आलं होतं का?
नाही.
नाही नाही, तिथे सुरुवातच आज झाली की साहेबांचा आदेश आहे वरून आणि आदेश पाळणारी शिवसेना आहे, त्यामुळे आम्ही कोणी बोललो नाही.
पत्र नव्हतं.
आणि एकदा साहेबांचा आदेश म्हटलं की कोणी बोलायचं नसतं. शिवसेना ही आदेशावर चालणारी संघटना आहे आणि नक्कीच त्या पद्धतीने आम्ही तो आदेश पाळला आणि त्या पेपरवर सह्या केल्या.
म्हणजे तुम्हाला हेतू पुरस्कार बोलू नाही घेतलं आणि तुमची दिशा बदलली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
तसंच झालं. हो,
त्यावेळेस स्वतः सुहास आमदार सुहास कांदे यांनी जाहीर केलं होतं का वरतून आदेश आलेला आहे त्या बैठकीत.
मी तेच सांगितलं आपल्याला की वरून आदेश आलेला आम्हाला सांगितलं आणि जेव्हा एक आमचा पदाधिकारी किंवा आमचे सन्माननीय आमदार म्हणताय की त्याच्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे, हे आमचं काम आहे आणि आम्ही ते काम केलं.
तुम्हाला त्या बैठकीमध्ये पत्र दाखवण्यात
हे पत्र आलेलं नव्हतं तर पत्र कुठून दाखवणार.
गटनेता पदावर
कोरड्यामध्ये म्हणजे खोटं बोलून तुमचं खोटं बोलून तुमच्या संग बैठक घेण्यात आली असं तुम्हाला म्हणायचं आहे.
त्यांनी पत्र आला असं सांगितलं नाही, पत्र आलेलंच नव्हतं. जेव्हा अण्णांनी सांगितलं आम्हाला स्वतः वरून आदेश आला, त्याच्यामुळे पत्राचा वगैरे काही विषयच नव्हता. वरून आदेश आला आणि शिवसेना ही संघटना आदेशावर चालते, त्यामुळे आम्ही आदेश पाळणारे शिवसैनिक आहोत आणि आम्ही आदेश पाळतो.
ठीक.
चल.